तिला विचार चारायचं आहे का म्हणून.
बोला. पेमेंट राहिलंय का?
तिला विचार चारायचं
ए जिजे, जिजेल पाठव इकडं.
काय चारायचे?
तिला चारा बिरायचं का म्हणावं काय ती चारते.
सर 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 याला बसा.
चारायचं का म्हणावं काय
काय
नुसतं चाललंय.
चारलंय म्हणावं म्हणा नाही.
अनलिस्टेड आहे काय?
नाही, अनलिस्टेड नाही.
नाही, लोक कोण आले नाही.
आ, चप्पल केवढी, तू केवढी, हा पडशील दाताव, दात हाई तुटल. हा हा तुझं दात तर तेवढं आहेत का? हा तू काय काय खातीस?
हॅलो.
मी का भाजी कुठली खाती?
मामी विचारतात त्याला चारायचंय का?
हा भाजी कुठली भाजी खाती?
बरोबर. हा, चारा म्हणते.
हा कालवणाची
कांदा, मुळा, भाजी.
का? कालवण कसलं खाती?
कावन भाताचं.
तिकडे यायला टाइमच नाही.
काय नाही आले पण
अडीचशे.
Ah.
पेट्रोल परवडलं पाहिजे ते अडीचशे रुपयाला.
नमस्कार मित्रांनो, जय बाळुमामा, जय हिंद, जय महाराष्ट्र दादा. अं, तर आज बघा वातावरण खूप छान आहे, त्यामुळं live.
हो, शंभर आहे तुमच्याकडं.
चारा चारा म्हणली.
काय
अरे काय चारा?
काय
अरे तिला काय
चारायचंय म्हणली, चारायचंय. कोण देणार आहे? देणार कोण आहे तिला? तिकडे घेऊन कोण जाणार आहे?
चारायचं आहे.
हा.
कंटाळा आलाय.
केला.
आम्हाला तर आवडतं, मला नक्कीच आवडणार आहे अशा पद्धतीने.
अरे कवाच गेलं?
भरपूर व्हिडिओ तो ना कमीत कमी
काय शाना बाप होय रे. काय म्हणली चारायचंय म्हणली का चारा म्हणली?
बराच वेळ लागला आम्हाला व्हिडिओ करायला.
चारायचंय.
इकडं आण, ब्लूटूथ आण, ब्लूटूथ आण. मी इथं वरडतोय, आवाज जातोय का नाही?
आणि म्हणली का काय?
अगं इकडं आण, माईक आहे
हा
हे लगेच फोन कट केला.
ते. अरे
खरं
काय
व्हिडिओ कॉल कर
ही पोरगी हो काय आमची लय दमवायला लागल्या.
कर फोन तुझ्या आईला. हा तुझी आई दाखव म्हणजे ती काय म्हणते.
नाही, व्हिडिओ कॉल नाही होणार तिच्यात बॅलन्स.
अं, माणसं म्हणतात बत्तीस बत्तीस दात असतात, तुझं किती?
नाही, बत्तीस नाहीत.
तू इकडे ये, इकडे ये, इकडे ये म्हणलं, इकडे की असं आ कर.
तिला दातच नाहीत. तिला दात किती आहेत?
हा, हिला दात किती आहेत बघूया आपण. आ कर, आ कर.
<laughs>
अगं दात किती आहेत मोजून दे मला. हा.
पाचशे पंचावन्न.
अरे दाढ किती आ, जीभ मागे घे. हा.
अगं लय वाघ आहे.
नाही किडली.
नाही नाही, दात नाही किडलं, कारण काही कॅडबरी खात नाही, हिला आवडत नाही हो का.
हो. काय खाते?
मटण लय खाते मित्रांनो,
<laughs> चिकन चिकन.
मटण खाते. मटण खाते ना तू? मटण का चिकन?
मटन.
मटण कशाचं?
गावानात.
हा,
कालवणात.
गावानात.
कशाचं?
कालवणाचं. <laughs>
आईच्या गावात.
कसल्या कालवणाचं?
हा, अहो याला मटण कशाचं म्हटलं त्याला मटण माहीत नाही मित्रांनो. ते चिकन खाते, चिकन जास्त करून चिकन कोंबडी जी असते तिला लय आवडते. पण ते कोंबडी वराडते पण, हा आहे का नाही? मट कोंबडीचं मटण खाल्ल्यावर कोंबडी वराडते का नाही?
पोटात.
पोटात पोटात कुकू कू कुकू कू.
वरडते होय.
हा? माव मावशी आली दुकानात.
वरडते पोटात.
मावशी काय ग? ए बाबा आता हे काय आता नवीन दर या
मोबाईल तुला
आता काय
दोन वा एक एक वाटी दे.
आणि थाटी मी म्हणलो थाटी पण मागाय जाते काय?
आणि ती पण दे. सीसन नाही आहे ना?
हा अजून
पडकी.
वर्षे
हे रथाची गाडी आली विजू.
काय करायचं?
सोन्याचा रथ मित्रांनो, काही सोन्याचा रथ बघा हो का. अरे आपटला सोन्याचा रथ फुटला का काय?
कुठल्या सोन्याचा?
हा तो गावातला सोन्या.
कुठल्या सोन्याचा?
अं, कुठला मोबाईल घेतला बाळा तू?
V fifteen V V brand.
काय
V brand. E black.
इबल्या इब्राहिम बाबा साताऱ्याची तंबाखू जर्दा. मग इब्राहिम बाबा म्हणली तू. इब्राहिम बाबा हीच की हो का मित्रांनो, हो का साताऱ्याची तंबाखू इब्राहिम बाबा. हा काय चॉकलेट पाहिजे? हे हे साताऱ्याची आहे बी. हा मित्रांनो, मोबाईल कुठला आहे मोबाईल? अगं उलटा धरला असं होतं तर.
V K
Samsung Samsung कुठला आहे? A fifteen
A twelve.
Eight oil. हा
चलो दिल्ली.
तिथं स्पीड ब्रेकर झाल्यामुळं खरंच गाड्या एकदम स्लोमध्ये चालायला लागल्या. म्हणजे एवढ्या बारीक नाही मित्रांनो, लई स्पीडनं गाड्या होत्या.
वाटे काढा.
वाटी तू जाता दे, बदाम दे, बदाम वाटी वाटी दे दे वाटी दे.
नको नको, बदाम नाही चांगलं लागत.
तर मित्रांनो स्पीड ब्रेकरमुळं अपघात म्हणा एवढं कमी आल्यात लय, म्हणजे लय. दोन चाकी असो किंवा चार चाकी असो, स्पीड ब्रेकरवर एकदम दमान जात्यात. आणि त्याच्यामुळं लहान मुलं वगैरे हो का दुकानापासून लय दहा फुटाचाच अंतर आहे रस्ता, त्याच्यामुळं दुकानापाशी येणारं बारकी पोरं असतात, मोठी माणसं म्हणा किंवा म्हातारी माणसं म्हणा, दुकानात येत असतात. त्यामुळं त्यांचा त्यांना धोका होता. ज्या टायमाला स्पीड ब्रेकर बसवलं त्यामुळं आता धोका जरा तळा आहे. आणि आता एवढ्या गाड्या दमान जातात बघा, दोन चाकी किती स्पीडनं येणार आहे एवढ्या दमान जाते बघा. तिकडचं दाव सांग ते नसते, ब्लूटूथ बंद करते महत्वाचं, आवाजच येत नाही.
तर आलं.
थोड्या वेळ.
चाललायस?
ए काका, काय करताय?
पिले
आवाज झाडाची दोन कुंड्या तिकडे नेऊन ठेवायची त्या झाडाच्या.
पिले
हा, तिकडे नेऊन ठेवायची,
पिले पिले,
तिकडल्या चौकात नेऊन ठेवायची आपल्या ह्या कट्ट्याला दारात.
काय खाती तू? पिले काय खाती?
हम्म. ए ईशा! तरी लावड्याचं पोरगीला तर नाही म्हणा,
विजय ए हिला घेऊन जा की, हिला नाही हिला.
नाही फोन कर म्हणा.
अरे तिला काय तर चारायला लागल की. अरे हिला घेऊन जा, तिला काय तर चारायला लागल ना, तिचं टायमिंग झालंय ना. त्या विजू अगे मामा आला, विजू मामा आला, विजू मामा
चारून आण माघारी. काय काम करत असली तर
चल.
जा, विजू मामा संग जा.
ऐक, चारून माघारी आण. हा
कशाला आता माघारी या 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 आणि हे करायला.
नाही, मी तकडे घेऊन जाते.
हा हा हा.
हा.
ए पिल्या पिल्या पाय एक दे. ल- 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 ल. मारू का पिल्या, मारू का?
ए नंदिनी,
ओ पिले
हो बाबा इकडे. इकडे.
कोण आहे? मारू मारू. ए पिल्या, बरं जावा जावा जावा.
काय बघते?
तिला म्हणाव चार काय तर पडल.
ए, कुठं खाली चालली का?
ए गप्प ओढू नको.
खाली चालली.
रडत नाही पण तिला चारायचं असेल म्हणून या.
तिला चार चारायला चारायला.
चारलं की तिला आणू. हा. ए बाई.